राज्याच्या प्रमुखांनी व्यवस्थितपणे उत्तर दिलेलं आहे, आपण बघितलं. त्यामध्ये कुठलंच कुणीच राज्यकर्ते असताना अशा प्रकारच्या घटना घडू नये हीच प्रत्येक राज्यामध्ये काम करणाऱ्या मुख्यमंत्र्यांची आणि सरकारची अपेक्षा असते. आणि त्याच्यामुळं बीडमध्ये घडलेल्या पण घटनेची अतिशय वरिष्ठ पातळीवर नोंद घेऊन न्यायालय न्यायाधीशांच्या मार्फत आणि उच्च दर्जाच्या पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्फत ही चौकशी करून स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, त्याच्यात जे जे कर्म कडक असतील, मग कुणाला मोका लावणं असेल, कुणाला त्याच्यामध्ये जे दोषी असतील त्यांना फाशीची शिक्षा असेल, जे काही कायद्याने नियमाने गोष्टी असतात त्या ठिकाणी केल्या जातील. इथं पण ही एम सी मध्ये एक घटना घडली, बी सी मध्ये घडली नाही. एम सी मध्ये तुम्हालाही सगळ्यांना मी त्याचे फोड करून सांगण्याचं कारण नाही, त्याच्यावर त्याच्याही बद्दलची इथं चौकशी सुरू केलेली आहे. तशा प्रकारचे आदेश मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत आणि त्याच्यातनं जे काही पुढे येईल ते पुढे आल्यानंतर जो दोषी असेल त्याच्यावर पण कडक अशा प्रकारची कारवाई केली जाईल. हे सगळ्यांनी प्रत्येक जणांनी राज्यकर्ते म्हणून काम केलेलं आहे. भेटी नसत्या दिल्या तर सांगितलं असतं बघा आम्ही भेटी दिल्या पण सरकारच्या वतीनं कोणी आलं नाही, हे बोलायचं असतं. विरोधकांना नुसतं विरोधीच भूमिका मांडायची असते. आम्ही मार्ग काढायला नाही, त्याच्यातनं व्यवस्थितपणे त्या कुटुंबाचा जो आधार तुटलेला आहे ते कुटुंब त्याच्यातनं खचून न जाता पुन्हा त्याला कसं उभं करता येईल, पुन्हा ते व्यवस्थितपणे रांकेला, त्याच्या आईच्यावर दुःखाचा जो डोंगर कोसळलेला आहे, त्याच्या भावावर, दोन्ही भावांच्यावर, या सगळ्या गोष्टी करण्याच्या करता आम्ही आलेलो आहे. आम्ही काही आणि तुम्हाला माहिती आहे आज दुपारपर्यंत सभागृह चालू होतं, त्याच्यावर दुपारी सभागृह संपलं की आम्ही लगेचच तिथनं निघालो आणि थोडा उशीर झाला त्याच्यामुळे बाहेर रोड होता, इकडे यावं लागलं. जिथपर्यंत उजेड होता तिथपर्यंत विमानाने हेलिकॉप्टरनी त्या ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न आम्ही लोकांनी केला. ठीक आहे, धन्यवाद.